आजचा कीर्तनाचा सुद्धा ह्या स्वाद जास्त वेळ न घेताना आणि तुम्ही जास्त तुमचा वेळ आजचा जो दिवस आहे सत्संग ह्या जीवनामध्ये बऱ्याच जणांना वाटतं की सत्संग सत्संगामध्ये काय आहे, तर ज्यांच्या जीवनामध्ये सत्संग ज्याला कळला नसेल, कळला असेल त्याच्या जीवनाचा उद्धार निश्चितच आहे. बऱ्याच लोकांना वाटतं सत्संग कीर्तन नावाचं, ज्याच्या जीवनात त्याला सत्संग करताच आला नाही, ज्याच्या जीवनात असं वाटतं का सत्संग म्हणजे एक काहीतरी एक व्यापार आहे, काहीतरी हे आहे, पुस्तक वाचणाऱ्याला असं वाटतं की याच्यात काय आहे, पण सत्संगाचा रस ज्याच्या जीवनामध्ये सत्संग रस कळ कळत असेल त्याच्या जीवनात सर्व काही उदय उदय भाग्याचा दिवस त्या प्रकाशमान आहे. कारण त्या सत्संगामध्ये जे काही लपलेलं जीवनाचं जे काही उदाहरण आहे, जीवनामधलं कल्याण आहे, ज्यांनी ज्यांनी सत्संगाने पाहिलेलं आहे त्याच्या जीवनाचा उद्धार, आनंद. ज्याला वाटतं की याच्यात काहीच नाही आहे त्याच्या जीवनातही काहीच नाही आहे. कारण का हे एवढं मोठं भव्य दिव्यता जीवनाचं सुख आहे, ज्याला सत्संग आधार हे जर जीवनाचा मस्त कळला असेल त्याच्या जीवनाची मस्ती कधीच कमी होणार नाही. शब्द वाटीना पुस्तक वाटीना मात्र माणूस सत्संगाचा व्यापार बोलू शकतो, पण सत्संगाचा ज्यांना रस त्याचा आनंद पाहिला असं सत्संग शब्द शब्द रस आहे, ज्याला ह्या रस श्रवण करता आला असेल त्याची अजीब काही जीवनाची कहाणी आहे. ज्यांना सत्संग फक्त करत गेला पण ऐकत नाही गेला, उदासीनता आहे. पण एक सत्संग जरी आपल्या जीवनामध्ये परिपूर्ण जर ऐकला जीवनाचा सद्गत तयार होतो, अशी की सत सद्गतिता प्राप्त होतो का तो सांगू शकत नाही. तुम्ही किती काय ऐकलं असेल ते ऐकून तर तुमच्यामध्ये त्याचा प्रभाव नसेल, तुम्ही ऐकला नाही. कारण का हे लोपले ज्ञान जगी, हे लपलेलं असं काही धन आहे ते ज्यांना समजू शकला, ज्यांना पाहिलं असेल, हे सर्व जे व्यर्थ सुख, ज्या सुखाचे जे काही व्यर्थता वाटतो, जे सुख वाटते, हे त्या सुखाची व्यर्थता पण आणावं लागत नाही, व्यर्थता पण येते. आणून किंवा करून त्याचा पिसाटपणा करून काही ते येत नाही. त्याला व्यर्थपणा आठवतं हे जीवन आपलं कुठेतरी व्यर्थ आहे. सत्संगाचा जो आनंद आहे, सत्संगाची भूक असली पाहिजे, जेवण्याची भूक नसली पाहिजे. ज्याला सत्संगाची भूक असेल त्याच्या जीवनाच्या सगळ्या भुका मरून जातात. फक्त सत्संगाची आदत आहे, त्याची भूक मरत नाही, भूक लागते. त्याला वाटते कार्यक्रम सुटला, पटकन जेवायला आणि कार्यक्रम ड्युटी झाली पाहिजे. हे सत्संगी आहे. एक सत्संगी असा अबोलतात भुकी आहे की त्या भुकीला सांगू शकत नाही कोणी. पोटासाठी जगत नाही आम्ही, आम्ही देवासाठी जगतोय. देव पाशी गेलो देवाची. या आनंद जो सागर आहे, म्हणून तुम्हाला कोणा संतांचं चरित्र भरपूर सांगता येईल, संतांचे हे व्याख्यान भरपूर करता येईल, इतिहासापर्यंत अध्याय नंबरापर्यंत सांगता येईल, अनेक सगळे नम्रवारी सांगता येईल, अध्यायाप्रमाणे किंवा ओळीप्रमाणे सांगता येईल. ओळीप्रमाणे सांगणं काही त्याचं प्रमाण नाहीये, ओळीच्याही पलीकडे आहे. ओळी तर सगळ्याच सांगता येत. असं वाटतं की याच्या मुखवट किती काही पाठ झाला, मुखवट पाठ होण्यानं देव भेटत नाही. कारण का देवासाठी तो देवच पाहावा लागेल. कारण एक तरी गोडी अनुभव आहे. माऊली म्हणतो काय, हजार लक्ष शब्द आपला एक शब्द जरी तीरासारखा जर लागला तर सगळ्या गोडी आपल्या जीवनामध्ये प्राप्त होतात. नाही तर गोड्या किती वाचल्या त्याचा वाचरटपणा गेला नाही, सत्संग किती केला त्याचा वाचितपणा गेला नाही, सत्संग होऊ शकत नाही. सत्संगाचा आनंदच तो आहे. ऐकावं ऐका, पुन्हा पुन्हा ऐकावं असं वाटतं. कारण का ह्या धनाले कोणीच अंगावर किती वस्त्र चांगले आपण आपल्या शरीरावर चढवले, वस्त्र मळकट होते, पण हे वस्त्र जेवढं चढवसान तेवढं सुंदर आहे, जेवढं जेवढं घालसान तेवढं स्वच्छ आहे, जेवढं त्याच्यात समर्पण करसान तेवढी स्वच्छता आहे. हे आपले वस्त्र जेवढे घालसान तेवढं मळकट दिसल, पुन्हा ते मळकट होईल, पुन्हा ते मळकट होईल. सत्संग हे आनंद अजीब संपत्ती आहे. ह्या संपत्तीसाठी कैक लोक मरतेत, कैक लोक जीवन दान करत. ज्याला समजलं त्याला जीवन काहीच नाही आहे. तुकाराम महाराजकडे सुख किती होतं, आनंद किती होता, त्याला हे सुखाचं निरर्थपणा वाटला. जे जे आपल्याकडे वैभव नाही ते त्याच्याकडे वैभव होतं. त्या वैभवाला एका क्षणामध्ये सुद्धा संपायला वेळ लागत नाही, सुखाची व्याख्याच कळत नाही. सुख हे वेगळी गोष्ट आहे, हे भौतिक सुखाचं सुख वेगळं आहे आणि आध्यात्मिक आनंद आणि आन-, जो आध्यात्मिक सुख आहे हे कंपनी वेगळी आहे. हे समजणं फार कठीण आहे. जीवनाचा आनंदच तो आहे. सत्संग ज्याला रोज ऐका असं वाटतो, सत्संग रोज ऐकला पाहिजे असं वाटतो, तो अद्भुत आहे, अद्भुत आहे. ज्याला नेहमी नेहमी देवाचं चिंतन ऐकावं असं वाटतं तो, तो जीव सुद्धा अद्भुत आहे. नुसता कामापुरता ऐकत असेल त्याला वेगळं आहे, तो कामापुरताच राहतो. म्हणून सत्संग ह्या शब्दावर बोलतोय. प्रत्येक अध्यायाच्या उदाहरणावर देणारे भरपूर लोक आहेत, मला त्या अध्यायावर जायचं नाही, पण सत्संग हे देवाचा जो परिपूर्ण पक्व जीवन आहे हे अजीब आहे. ध्यान का करावं लागतो? ज्या बाबाने आपल्याला सत्संग शिकवला, केशवानंद बाबाने, त्याने त्याच्या गुरु पण सुद्धा हे करता नाही, त्याचं आज पण आपल्याला काय घ्यावं लागेल? सत्संग हे काय मजा आहे. तुम्ही ध्यानी आहे, त्याची मौज मस्ती वेगळीच आहे. म्हणून एक शब्द हजार शब्द बोलले तरी एकच शब्द आहे, लाखो शब्दातून वाचून बोललं तरी तेच आहे, इतिहास पढून सांगितलं तरी तेच आहे, गीता आणि पारायण करून समजा त्याच्यातले पूर्ण सार सांगितलं तर आखरी एकच सार येते. कोणी धर्म असो, कोणताही पंथ असो, अखेरचा सार एकच आहे, त्याला आठवा. किती काही मोठे इतिहासकार असो, तर किती काही पर्यंत पोहोचलं तर फक्त त्याचं एक नामसंचिंतन, कीर्तन, रामकृष्ण हरी, किंवा प्रत्येकाच्या विचारात प्रत्येकाचा देव त्या पद्धतीनं असेल, त्याला फक्त आठवा, बाकी काहीच नाही म्हटलं. मग सत्संगाचा ज्याला वाटतो का सत्संग या विषयावर बोलतोय, लोकांना असं वाटतं सत्संग, कीर्तन, भजन, आरती हे सर्व अपक्वता आहे, पक्वता नाही आहे. त्याच्या जीवनात अपक्वता आहे. त्याला असं वाटतं का मी सत्संग काय करायचं आहे, ते जीवन अपक्व आहे. ज्याला सत्संग हे पूर्ण सगळ्या भोजनापर्यंत, सगळ्या रसापर्यंत सत्संग आणि ज्या महापुरुषांचे विचार जीवनामध्ये रचले पाहिजे, ओतले पाहिजे. शरीर नाशिवंत असेल त्याला सुंदर आणि सुगंध देण्याची ताकद कोणत्याच कंपनीत नाही. ह्या जीवाले एवढी उत्तमता प्राप्त करून लोक त्याचं हे करतं. हे फक्त ताकद या सत्संगामध्ये आहे की ह्या जीवाला, नरदेहाला, नाशिवंत ह्या प्रकृतीला शुद्ध आणि स्वच्छ करण्याची व्यवस्था हे या सत्संगामध्ये आहे का जीवन हे अद्भुत आहे. सत्संग ऐकण्याची एक जरी स्वतः जीवनामध्ये एक जरी परिस्थितीला ज्ञानाचा एक जरी आपल्याला जरी गोडी अनुभव आहे म्हटलं ज्ञानेश्वर माऊली की जीवनामध्ये हजार कोटी शब्द जरी वाचले तरी हे नाही होऊ शकत, पण एक अनुभवानं जर त्याच्यामध्ये उतरलो, अनुभवानं जर त्या देवाकडे विश्वास केला, देव आहे.
तुकाराम महाराज देव पाशी गेले, देवाची होऊन गेलो. कारण का ते वेगळीच गोष्ट आहे. ज्यानं तो रचला पाहिला तो त्याला सत्संग विठ्ठल नाम विठ्ठल नाम विठ्ठला विठ्ठला, ह्याला वेळ लागला तर विठ्ठल नामामध्ये काय आहे? पण त्याने विठ्ठल नामातून जे पाहिलेलं स्वराज्य आनंद पाहिला, ते विठ्ठल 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 रात्र दिवस, हे बिमारी वेगळी आहे. बाकी आपल्या बिमाऱ्या लागते आणि लगेच संपते. हे बिमारी ज्याला लागली, हे बिमारी कोणाला लागू नये लागली, कारण का लागाच्या भीतीनंच माणूस देवाच्या दूर राहतो. आणि लागून घ्यावाची इच्छा आणि देव भेटल्याशिवाय, पण आपल्याला वाटते फक्त लागू नये, फक्त त्याची आवड शब्दावाटे बोलता आलं पाहिजे. लावून घ्यायची जर इच्छा असेल, लावून घ्यायची कोणाची इच्छा नाही, फक्त शब्द भाषा बोलायची इच्छा आहे, लावून घ्या फक्त. बिमारी लागली ना, काही पागल होऊन पडलेले आहे, गली गलीत पडलेले आहे ते. देवाच्या नामामध्ये, देवा तुझ्या नामामध्ये काय अशी ताकद, असं काय प्रेम आहे, असं काय धन आहे. अनेक पागल असे त्या देवाच्या नामामध्ये, आणि त्याच्या नामाच्या जे दृष्टी तो पागल झाला असेल, लोकांना पागल म्हटलं काही दिवस, पण एक दिवस त्या पागलाची मात्र जगात दिंडी आहे, गावागावामध्ये दिंडी आहे. देवाच्यासाठी पागल होणे, संसारासाठी पागल होणे, तुमचं नाव कुठं राहणार नाही. देवासाठी पागल झाले तर तुमचं नाव लौकिक आणि कीर्तिमान होईल. पण आपण देवासाठी पागल होत नाही. आपला धंदा आहे आज रोजचा. थोडा वेळ जर कीर्तनाचा टाइम झाला, काही झालं तर लोक लगेच, म्हणजे देवाबद्दल देवाचं प्रमाण आहे, देवाबद्दल प्रेम किती आहे, लगेच टाइम झाला, टायमाबद्दल प्रेमा देवाचं भजन चालतो. काय आहे, उद्या सत्संग कुठं जाणार आहे? या सत्संगाला आग लागणार आहे एक दिवस. कारण का ते हरी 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 रंगलो हरी रंगलो, म्हणजे याला हरीशी काय घेणं घेणं आहे, हरीशी काय महत्व आहे, हरीशी टाइम टेबलाचं. कारण का हरिमय झाला तो हरीचा झाला. कारण का फिरेल पण तुकाराम महाराज एकदा त्या आपल्या पर्वतावर जाऊन बसायचे तर त्याला दिवस रात्र माहीत नाही पडायचं का मी विठ्ठल. फार मोठा इतिहास आहे संतांचा. रोहिदास होते, रोहिदासाच्या तो जेव्हा नामदेव महाराज कबीर हे जेव्हा त्या रोहिदासानं जेव्हा चप्पल आपल्या बनवायची, रोहिदासानं चप्पल नाम नामदेवाला दिली जुता बनवून. आता एवढ्या मोठ्या महान महात्म्यानं दिलेला तो हे, आणि चपला चोरटे असल्यामुळे बा चप्पल जर दाराच्या बाहेर ठेवतो लोक चोरून नेल, चोरून नेल म्हणून त्यांना आपल्या याच्यामध्ये बाजू पटक्यामध्ये ते कारण महत्वाचं धन होतं त्याच्याकडे. पण जे पंडित वर्गीय लोक होते, नाचता नाचता या धुनीत यायला काही पता लागला नाही की आपल्या आपल्या ह्याच्यामध्ये चप्पल आहे. ते पंडित लोकांना चप्पल दिसली ना, अरे अरे छे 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 छे, काय आहे ना आपला धर्म सर्व याला डुबी घातला, त्याला मंदिराच्या बाहेर काढलं. पण नामदेव महाराजाला काय त्याचा पता आहे की अपमान मान सन्मान केव्हा काही येताना सन्मान मान सगळ्या टोप्या आणा लागतो. कारण का इथं सगळ्यात सगळ्यात मोठं व्यसन जे माणसाच्या जीवनामध्ये सोडायचं असेल, अहंकार अभिमान सोडा, हे सगळ्यात डेंजर व्यसन आहे. हे व्यसन ज्याला सोडता आलं, काहीच नका सोडू, व्यसन नका सोडू, फक्त अहंकार सोडा, तुमचे व्यसन सगळे ऑटोमॅटिक देवाकडे येताना मग काय त्याचं भजन चालू झालं, त्याला मंदिराच्या बाहेर काढलं. मग काय बाहेर गेलं तरी तो या ते जे झालेले आहेत पागल पिशे आहेत, बाहेर गेलं तरी तेच. मग तिथं जाऊन चर्चा सुरू झाली. कबीर आणि जेव्हा नामदेवाची भेट झाली, म्हणते का बा आपल्याला मंदिरात येऊ देत नाही, कसं काय, ह्याला काय त्याचं आपल्याला मान सन्मानात काही अधिकाराचं घेणं देणंच नाही. मग त्या मंदिराच्या बाहेर काढून आपल्याला तिथं कोणी हाणत नाही ना, आम्ही अशा ठिकाणी जाऊन बसलोय. देवाला असं वाटलं का माझ्या भक्तावर अशा पद्धतीचा अन्याय झाला, गिरधर गोपाल अशा पद्धतीचा अन्याय झाला, या अन्यायाला कबीर आणि नामदेव महाराज दोघंही भजन करायला लागले, तर मंदिराचं क्षेत्र बदलून टाकलं. मंदिराचं क्षेत्र म्हणजे जीवनाचं क्षेत्र बदलून जाते. जीवनामध्ये कोण मान करतो, कोण अवमान करतो, हे जीवनाचे क्षेत्र बदलण्याची ताकद अध्यात्माची पावर आहे. ज्याला सत्संग रोज जीवनाची रोजची गरज आहे. पण लोकांना आज सत्संगापासून लोकांना असं वाटतो दहा पंधरा मिनिटामध्ये टाय ठोकले, दहा पंधरा मिनिटावर टाइमशीर भजन केलं आणि आपलं का खारलं नाही पडलं. सत्संग ही वेगळी गोष्ट आहे, ऐकता भरपूर तुम्ही. लोकांना असं वाटतं, असं वाटतं कोणाला असं वाटतं ध्यान पूजा करून काय आहे, करत राहा, करून पहा काय आहे असं म्हटलं त्याच्या जीवनात सगळी काजळ लिहिलं, त्याच्या जीवनामध्ये काय पेरलेलं आहे, काय आहे नाही हे शोधा, शोधण्यावर काय नाही असं बोलण्यामध्ये जीवनातली सगळे उदाहरण मशानभूमी होते ते जीवन. सत्संग ध्यान पूजा काय भेटते ह्या लोभान करू नका. देवाचा भक्त कोण आहे? आशा आशा न करणारा सत्संग नाही, आशामुक्त करून सत्संग होतो. बस भाग्याचा उदय आहे, जो दिवस सतत सत्संग याच्यावर बोलतोय. सत्संग हे किती मौज मस्ती आहे, सत्संगाचा आनंद काय हे बाबाला माहित होतं की ध्यान धारणा लोक लोक बरेच जण नाव ठेवायचे की ध्यान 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 म्हणजे काय, ध्यानाची पूजी वेगळीच आहे. मग ज्याला ज्या पद्धतीने नाम नाम जपाने करता येईल त्यांना नाम जपाने करा, ज्याला डोळे लावून बसता येईल त्यांना डोळे लावून बसा, ज्याला भजन करता येईल त्यांना भजना करा, ज्याला भेटण्याची बिमारी पाहिजे. तुम्ही ध्यानात जर बिमार असेल भेटण्याचे तुम्ही ध्यानातून भेटेल, भजन कीर्तनातून तुम्हाला बिमारी असेल भेटण्या त्याच्यातून भेट, कोण काय न भेटणार, ज्याला ज्याच्यातून भेटता येत असेल भेटण्याची बिमारी मात्र पाहिजे. नुसती भेटण्याची बिमारी सोंग असेल तर नाही भेटणार लोकांना. मग भजनात नाही, कीर्तनात नाही, ना ध्यानात नाही, ना पूजेत नाही. पूजा करणारे तो तेवढा पागल पाहिजे, ध्यानात बसणारा तो तेवढा पागल पाहिजे. नाम जप लोकांना वाटते नाम जपाने भेटते, नाम जप कर, नाम जपाने भेटते, फक्त तो रोगी पाहिजे आणि त्याचा दास पाहिजे. घोड्याची घोड व्यवहार कोणताही करा, अल्ला म्हणा, कोणी काही म्हणा, कोणी काही म्हणा, पण म्हणण्यामधले अधिकारिक भूमिका, भाषा भाषा कशी पाहिजे, ते प्रेम कसं पाहिजे. हर किसी में हर हर देश में हर भेष में तेरा एक तू एक है. हर भेष में हर देश में हर वेश, तू कोणत्या वेशात आहे, कोणत्या मार्गात आहे, कसा आहे, कसं स्टँडर्ड आहे, कसं व्ही I P आहे, त्याला व्ही I P stand त्याचं काही घेणं देणं नाही. फक्त तू कोण्याही कोण्याही अवस्थेमध्ये, कोण्याही व्ही I पीमध्ये असं व्ही I P असताना तो मस्त अस, कोण्याही अवस्थेमध्ये असताना तू मस्त असेल तर कोणची अवस्था पिसाच्या पोळ्यात जर तू थोन थेण असेल तर तो त्याच्यातही नाही. कोणी वस्त्र चेंज करून असेल तर वस्त्रामध्येही नाही. कोणी आपलं वस्त्र भेष नको मजशी, देवाला वस्त्र भेदाची गरज नाही ना तुमच्या मले फक्त पाहिजे तो जो म्हणे सो आपला, जो आपला म्हणून आपल्याला भेटणारा, मले देवाला भेटणारा असेल तो फक्त मले भेटणारा पाहिजे, तो कोण्याही वेशात असो. मग त्याला नाटक करायचं काय, सोंग सारिले सोंग सारिले अवघा पाहिला नार, सोंग करायचं गरज नाही, फक्त सोंग सार, सोंग करून देवाला पाहू नको, सोंग करायची गरज नाही, देव भेटतच, देव भेटत नाही. हेच आपल्या जीवनात सत्संग ह्या आधारात फक्त. मला तेवढं ज्ञान नाही पण अभ्यास नाही, पण देवाची भूक माहीत आहे. देव देवाची भूक ज्याला माहीत असेल त्याला काय सांगावं लागतं. देवाची भूक सगळ्याकडेच आहे, पण देव पाहाची भूक पाहिजे. आपली जेवाची व्यवहाराचा, धंद्याचा, व्यापाराचा जेवढा आपला रोजचा धंदा आहे त्यासाठी किती मरमर करतो आपण. एक क्षण तरी आपल्या व्यवहारात चुकू देतो का? व्यवहार चुकीचा झाला तेव्हा पश्चाताप करतो, पण व्यवहार व्यवहारात आपल्याला परिपूर्ण विजय भेटत गेला, प्रत्येक गोष्टीत यश भेटत गेलं, प्रत्येक गोष्टी भेटत गेलं, मी करतो. ज्या दिवशी धंद्यातच आपल्या डुबीत आला मग तोही एक एक माणूस तेच प्रयत्न करून आला, दुसराही माणूस तेच प्रयत्न करून आला, एक माणूस तेच प्रयत्न करून, एक एका माणसाला प्रयत्न करताय तो निवड भिकारी आहे, एक त्याचे प्रयत्न दरिद्र आहे, एक तोच तेच प्रयत्न करून आला तो टाटा बिर्ला आहेत.
त्याची इच्छा असेल तर तुम्ही क्वायच्यातही काही करू शकता, आणि त्याची इच्छा नसेल, सोन्याची काप जरी तुमच्याकडे दिली तर त्याला तुम्ही व्यापारात तुमच्या तुमच्या प्रयत्नाला व्यापार नाही आहे, त्याचा हात तुमच्या सोबत आहे, तुमचा व्यापार पद्धतशीर आहे. संसार तुमच्या प्रयत्नाला बराबर नाही, तो तुमच्या सोबत आहे, तुमचा संसार बराबर आहे. आपल्या प्रयत्नाला जर सगळं झालं असतं तर कोणाला गरज पडलीच नाही, सगळे शहाणे झाले असते. काही जण प्रयत्न करून संपून गेले, काही जण प्रयत्न न करताना गादी सिंहासनावर बसले, त्या अलौकिक जीवनाचा आनंद घेतो. मग हे अज्ञान आहे, हे अज्ञान जेथपर्यंत दूर होत नाही तेथपर्यंत आनंद घेता येत नाही. आनंदाची गोडी, आनंदाची रंग, ह्या रंगच असा आहे का ज्याच्या घरी आनंद भरला तर आनंदाची रंग, आनंदाची गोडी, ह्याची गोडी रंग, नाता घरी नाते माझा सखा पांडुरंग. हे आनंद रंग आला तर नाताच्या घरी काय कायचीच कमी नव्हते. तुमच्या जीवनामध्ये कोणाच्या जीवनामध्ये कमीच हे लिहिलेलं नाही आहे. आपल्या हातानं कमी आपण लिहून घेतलेलं आहे. आपल्या हातानं कमी लिहून घेतल्यामुळे आपण कमी आहे. आपल्या हाताला येस हाय तर तुम्ही येस आहे, तुम्ही नो व्हाईट सेट, मी कोणीच नाही म्हटलं तुम्ही नाही आहे. येस व्हाईट म्हटलं मी व्हाईट आहे, मी येस वॉन्ट्स, मी सुखी आहे, मी आनंद आहे, हॉर्स सुखी आहे. सुख हे तुमच्याच हाती लिहिलं आहे, दुःख हे तुमच्याकडेच आहे. दुःख कोणाला लिहिलं नाही, दुःख तुम्हाला दिलं नाही. कारण समजण्याच्या गोष्टी आम्हा घरी नित्य दिवाळी, ज्याच्या घरी खाले नाही तो म्हणते आमच्या घरी नित्य दिवाळी, ज्याच्या घरी जेवाची व्यवस्था नाही तो म्हणते आमच्या घरी नित्य दिवाळी. तुम्हाला वाटते याच्या घरी खाल नाही प्याल नाही व्यवस्था नाही, मग ज्याच्याकडे खा प्यायला मग त्याच्या घरी दिवाळी व्हायला पाहिजे ना. रतन टाटा मेला त्याला तेव्हा काय नव्हता करू शकत. सगळं तुम्ही जगामधलं जे सुख आहे ते भेटू शकता, पण देव भेटू शकत नाही. देव हे अशी संपत्ती आहे, देव असं धन आहे का ह्याला न लागे तुझी सुतीची दसडी. भक्त कसा पाहिजे? देवा देव द्यायला आहे. मग नामदेव तुकाराम महाराज म्हणजे देवा तू आम्हाशी काय देशील, आम्हाला काय लढवशील? आपण तर मरमर करतो. देवाचा भक्त व्हायची बिमारी जी आहे तर देव देते, ह्या बिमारीने देवाची सेवा आहे. तुकाराम महाराजाला देव द्यायला आले, आपल्याला जर देव द्यायला आला तर आपण काय काय मागू? सगळ्या जगाचे बादशाह झालो पाहिजे, मी सगळ्यावर राज्य करू शकलो पाहिजे. तुकाराम महाराज आहे ते भक्ताची हे पिसास्य जे जीवन आहे तुकाराम महाराजाचं, म्हणून आजही चरित्र त्यांचं उत्मा उत्तम की ते कोणीच संपवू शकत नाही. त्याचे वाचनाने त्याचे येणारे किती मोठे व्यापारी झाले. तुकाराम महाराजच्या या याच्यामध्ये किती लोक सुखी, सगळ्या जीवनामध्ये आनंद आहे. पण तुकाराम महाराज एक होतं ते सगळं दान करून टाकलं. लोकांमध्ये गौतम बुद्धांनी त्याग केला, पण तुकाराम महाराज त्याच्याही पलीकडे त्याग केला की असा त्याग केला की वर्णन करता आपली वाचा कमी पडते. पण देवाचा भक्त ह्या त्यागी कसं आहे, वेगळे पागलपणाची गोष्ट आहे. बस सत्संग ह्याच्यावर बोललो तुमच्याशी. उदाहरण एक अनेक जणांचे देता येईल, अनेक संतांचे देता येईल, त्या ओळीपासून अध्यायापर्यंत बोलता येईल, असं काही नाही. अध्यायाच्या आणि सगळ्या मार्मिक याच्यावर बोलता येईल. पण कसं आहे, मार्मिकी बोलून काय आहे, त्यातलं निवडक जर अशीच बिमाऱ्याला दिलं तर ते अंगी लागते, आणि बाकीचा सगळं जमा करून आलं तर ते त्याला किती औषध मारलं ते अंगी लागत नाही. मग आवश्यक औषध बिमाऱ्याला दिलं तर ऐकणाऱ्याची हे किती आहे, इच्छा किती आहे, त्याच्यानुसार दिलं तर त्याला अजून लाग लागू पडते, कारण परिस्थिती कठीण आहे. म्हणून आजचा सत्संग बाबांच्या ह्या निमित्तानं त्यानं हे बीज लाव.